त्यात मी एक अशी छान गोष्ट लिहिली, तो मी सिक्वेन्स कट केला, पण मी इथे सांगायला मला बरं वाटतं. त्याचा एक ट्रिगर पॉईंट होता, पण ते लेंथमुळे मला कट करायला लागलं. तो त्याच्या मित्राची गोष्ट सांगतो, जो ज्याला खूप गर्व असतो त्यांच्यातल्या त्या त्यांच्या ग्रुपमध्ये तो मित्र श्रीमंत असतो.
हं.
श्रीमंत म्हणजे मिडल क्लासमध्ये श्रीमंत.
हं, हं.
तर तो म्हणतो की त्याचा कायम फोकस्ड होता, तो जे काही कर, जेवढा पैसा कमेल मुलांसाठी.
हं, हं.
मुलांची एक इच्छा त्यांनी कधी मारली नाही. मुलं पण हुशार होती. त्यांनी ग्रॅज्युएशन केलं आणि पोस्ट ग्रॅज्युएट करायला त्यांना अमेरिकेला बोलवलं, स्कॉलरशिप मिळाली. हा आमच्या मित्रांमध्ये येऊन सांगायचं, अरे आमची मुलं, माझी मुलं अशी. मग गेली तिकडे, मग त्यांना तिकडेच मुली आवडल्या म्हणून त्या दोघांनी लग्न केली. एक मुलगा एल एमध्ये काम करे, एक मुलगा न्यूयॉर्कमध्ये, अमेरिकेच्या दोन टोकांवर. खुश होते नवरा बायको इथे. मग ह्यांचं जेव्हा आजोबा व्हायचं वय झालं, त्या मुलांनी आईवडिलांना तिकडे बोलवून घेतलं. ह्यांनी सगळं इकडचं विकलं, सगळं मुलाच्या नावावर केलं आणि गेले तिकडे. तिकडे गेल्यावर मग काय, सगळं मुलांचं त्यांनी केलं, कारण सर्वंट महाग असतात तिथे. आणि मग दुसऱ्या मुलाला मूल झालं, म्हणतो आणि आईवडिलांना वाटून घेतलं. ज्या वयात एकत्र पाहिजे त्यावेळेला एक अमेरिकेच्या टोकावर, हा दुसऱ्या टोकावर. मग मुलं मोठी झाल्यावर काय करायचं ह्यांचं, तिकडे कॉलेजला जायला लागली मुलं. मग आई एका इंडियन ग्रोसरीमध्ये काम करायची, फावल्या वेळात हा गॅस स्टेशनवर काही थोडा हातभार, एकदा पडला गॅस स्टेशनवर, हिप फ्रॅक्चर झाला. पण तिकडे मेडिकल महाग, म्हणून मुलांनी इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केलं इंडियात. फेल झालं ऑपरेशन आणि माझा मित्र व्हीलचेअरमध्ये गेला.
No way.
मग ह्याचा काही फायदा नव्हता ना तिथे. मग मुलांनी एक भाड्याने एक वन रूम किचन घेतली आणि एक नर्स ठेवली आणि राहिले ते. कधीतरी फोन करायचे. सहा महिन्यानंतर बायको गेली त्याची. काही फार आजार नव्हता, मुलांच्या वागण्याने खचून गेली. हा एकटा पडला. बरं, त्या व्हीलचेअरमध्ये कायम हळूहळू बेडसोर झाले. ती ठेवलेली बाई ती शिव्या द्यायची, मारायची सुद्धा. एकदा तिची आई वारली म्हणून तिने मुलांच्या फोनवर एक मेसेज ठेवला आणि ती गेली. तो म्हणतो याचा रेग्युलरली फोन यायचा. एकदा फोन मी केला तर म्हणाला, अरे मी सहा दिवस जेवलो नाही आहे. आणि ती बाई नाही. तो म्हणे आम्ही तडक गेलो, जेवण बिवण गेलो, याची हालत बघून मला वेड झाला. ते बेडसोर सगळे हे झालेले, आंघोळ केली नव्हती सहा दिवस त्या व्हीलचेअरवर. आम्ही त्याला आंघोळ घातली, मग काय म्हणतो जेमतेम जेवायचं तर जेवला आणि काही नाही, सिलिंगकडे बघत रडत होता. सहा दिवस आम्ही रेग्युलर जायचो तिकडे जेवण. म्हणजे सातव्या दिवशी आणि दरवाजा उघडला नाही बराच वेळ, म्हणून आम्ही दार फोडलं, बघितलं तर हा मरून पडलेला. डोकं त्याने भिंतीवर डोकं आपटून आपटून जीव दिलेला.
त्याला वेदना सहन झाल्या नाही, त्या बेडसोरच्या नाही, मुलांच्या वागण्याच्या. आणि त्या दिवशी मी ठरवलं की आईला काहीतरी करायला पाहिजे. हा अख्खा पॅसेज मी असाच्या असा काढून बांधला टाकला, कारण त्याची लेंथ वाढत होती. हा पॅसेज मला अजूनही खूप इम्पॉर्टंट वाटतं, बघू म्हणजे पुढे कधीतरी टाकला तर. की आपण या प्रमोशनला म्हणून ही जी गोष्ट आहे ना, मी छान
ह्याला बसेल. हो, ती हे करून सीन हे कर ना, सीन सोडतो.
हां तो आपण सोडू नका, हां डिलीटेड सीनमध्ये टाकू शकतो. हा, तो रेडी आहे माझ्याकडे. आणि तो गोड झालेला ना, म्हणतो मला तो कापायला लागला तो.
हो. तुम्ही सोशल मीडिया थ्रू पण ती स्टोरी एक तो व्हिडिओ हे करू शकता.
सात मिनिटाचा गोष्ट आहे तो. तू बघितलास तो?
Will be nice. नाही नाही नाही, त्या दिवशी पाहिलं
तू बघितला नाही?
तू टाक ते.
होतं
टाक टाक
हो हो.
ऍक्च्युली आणि झालेलं ऑलरेडी तर मग.
सोशल मीडियावर.
फोटो काढूया ना.